Hello friends, welcome to Sonalis Kitchen Marathi. आज आपण बनवत आहोत वांग्याचे भरीत, तेही वांगी न भाजता. वांगी वरतून कितीही चांगली वाटली तरीही आतमध्ये कुठे ना कुठे कीड लागलेलेच असते. त्यामुळे खात्रीशीर वांग्याचे भरीत बनवायचे असेल तर नक्कीच अशा पद्धतीने वांग्याचे भरीत बनवू शकता. अतिशय रुचकर लागते आणि पटकन तयार होते. तर वांग्याचे भरीत बनवण्यासाठी येथे आपण दोन मोठी भरिताची वांगी घेतली आहेत. आता वांग्याचे देठ वगैरे काढून घ्यायचे. वांग्याचे देठ वगैरे काढून झाले की वांग्याच्या बारीक बारीक फोडी करून घ्यायच्या आणि वांगे चिरताना चेक करायचं की कुठे कीड तर लागलेले नाहीये आणि लागलेले असेल तर ते काढून टाकायचे. व्यवस्थित वांगे चेक करत बारीक बारीक चिरून घ्यायची. दोन्ही वांगी व्यवस्थित चिरून झाली की एका खोलगट भांड्यात घालायची. भरपूर सारे पाणी घालायचे आणि मीठ घालायचे, म्हणजेच वांगी काळी पडत नाहीत. आता कढाई गॅसवर ठेवायची. कढाई गरम झाली की तेल घालायचे आणि तेलामध्ये बारीक चिरलेली वांगी घालायची. सर्व वांगी घालून व्यवस्थित परतून घ्यायचे. परतून झाले की चवीपुरतं मीठ घालायचं, मिक्स करायचं आणि झाकण ठेवून मंद आचेवर 4-5 मिनिटे शिजू द्यायचं. आता वांगी शिजत आहेत तोपर्यंत आपल्याला किती तिखट आवडतं त्यानुसार हिरव्या मिरच्या घालायच्या आणि भरपूर सारा लसूण तसेच थोडेसे जिरे आणि कोथिंबीर मिक्सरच्या भांड्यात घालून मिक्सरमधून बारीक करून घ्यायचे. आता लसूण मिरचीचा ठेचा बनवून तयार झाला तर वांगी चेक करून बघू शिजली आहेत की नाही. तर वांगी खूप छान शिजली आहेत. तर आता वांगी आपण मॅशरच्या साहाय्याने मॅश करून घेऊया. वांगी व्यवस्थित मॅश करून घेतली की कढाई बाजूला ठेवायची आणि आता गॅसवर दुसरी कढाई ठेवायची. कढाईत तेल घालायचं. तेल गरम झालं की त्यात मोहरी आणि जिरे घालायचे. मोहरी जिरे तडतडले की बारीक चिरलेले 2 कांदे घालायचे. कांदे कलर चेंज होईपर्यंत व्यवस्थित शिजू द्यायचे. कांदा व्यवस्थित परतला, तो शिजला की त्यामध्ये हिंग, हळद आणि मिरचीचा ठेचा घालायचा. व्यवस्थित परतून घ्यायचं. ठेचा व्यवस्थित परतून झाला की मॅश केलेले वांगी घालायची. व्यवस्थित एक जीव करून घ्यायचा आहे.
वांगे शिजवताना त्यात आपण मीठ घातलं होतं, तर आपण अजून थोडेसे मीठ घालणार आहोत. तर चवीपुरतं मीठ घालून छान असे एकजीव करून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित तेल सुटेपर्यंत भरीत परतून घ्यायचं आहे. भरीत जेवढे व्यवस्थित परतले जाईल तेवढे भरिताची चवही वाढत जाईल, त्यामुळे व्यवस्थित भरीत परतून घ्यायचे आहे आणि मस्त गरमागरम भरीत चपाती तसेच खास करून बाजरीच्या किंवा ज्वारीच्या भाकरीसोबत फस्त करायचे आहे. तर अप्रतिम चव लागते, तुम्हीही नक्की ट्राय करा आणि रेसिपीचा आनंद घ्या. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. तसेच चॅनलवर नवीन असाल तर अशाच नवनवीन रेसिपी बघण्यासाठी Sonalis Kitchen Marathi चॅनलला सबस्क्राईब करा. Thanks for watching.